नमस्कार मित्रमैत्रिणींनो, परमेश्वराने माणसाला दोन गोष्टी बहाल केल्या, दोन हात आणि एक मन. माणसाने बेदम कष्ट करावं आणि उदंड प्रेम करावं. उदंड प्रेम करणारी माणसं कशाचीच गॅरंटी मागत नाहीत. माणसानं हे प्रेम करायची शक्ती घालवली म्हणून आता नियतीसुद्धा कसलीच गॅरंटी देत नाही. संतांचं उदंड प्रेम परमेश्वरावर असतं म्हणून संत कसलीच हमी मागत नाहीत, ते निर्भय असतात. चांगुलपणाच्या कृतीचं कृती संपताक्षणी विस्मरण व्हावं. कापूर जळतो तशा त्या आठवणीही जळून जाव्यात. कापूर जळला की राखेच्या रूपानेही त्याचं अस्तित्व राहत नाही. त्याचप्रमाणे सत्कृत्याच्या आठवणींचं पुढच्याच क्षणी विस्मरण व्हावं, असं काही क्षण असतात तुमच्या आयुष्यामध्ये. माणसाचं जीवन अतिशय मोहक, सुंदर आणि नाजूक धाग्यांनी परमेश्वराने विणलेलं असतं. ते आपण फार काळजीपूर्वक जपावं लागतं. त्यातला एक धागा जरी उसवला तरी तो तितक्याच कुशलतेने विणला जात नाही. उलट त्याच्या आसपासचे धागेच नकळत उसवले जातात आणि मग पडणारं छिद्र मनाला, हृदयाला फार मोठी जखम करून जात असतं. तेव्हा धागा उसवायच्या आधीच नक्की काळजी घ्या. आम्ही खूप सुखात आहोत असं मुद्दाम सांगावंच लागत नाही. वेगवेगळ्या मुखवट्यांचा आधार फक्त दुःखाला शोधावा लागतो. सुख, शांती, समाधान या स्वयंप्रकाशित गोष्टी आहेत. तृप्त माणसाला नैराश्याचा आव आणताच येत नाही. हे आयुष्य एवढ्या गतीनं संपायला हवं होतं का? किती माणसं आली, भेटली, त्यांनी वेढून टाकलं, भारावून टाकलं. त्यातली कितीतरी जशी झटपट आली तशीच झपाट्यानं दूरवर पण गेली. त्यांच्या मागं नवं व्याप लागलं आणि ती पुन्हा भेटलीच नाहीत. मग अशी ती चांगली चांगली माणसं इतक्या जवळ का आली आणि का गेली? ह्यालाच जगण्याची प्रोसेस म्हणतात का? सगळ्यांच्या आयुष्यात हे असंच होतं का? नुसत्या वाचनाने माणूस मोठा होत नाही. वाचलेल्या विचारांना स्वतःचे अनुभव जोडायचे असतात, म्हणजे ते साहित्य स्वतःपुरतं चिरंजीव होतं. करमणूक करवून घेतानाही स्वतःला खर्ची घातल्याशिवाय ती करमणूक भिनत नाही. साहित्य हे निव्वळ चुन्यासारखं असतं. त्यात आपल्या विचारांचा कात टाकल्याशिवाय आपल्या आयुष्याचा ग्रंथ रंगत नाही. तेव्हा कात वेळच्या वेळी टाकत राहा. तत्वाला चिकटून कसं राहायचं हे मी पालीकडून शिकले. मुंगळाही तसाच, मान तुटली तरी तो गुळापासून किंवा आपल्या पायाचा चावा घेतला तरी सोडत नाही. स्वतःचं घर स्वतःच सांभाळायचं हे गोगलगाईने सांगितलं. हाक मारता क्षणी तिथं क्षणात झेपावायचं कसं आणि तोपर्यंत बटनापाशीच थांबायचं हे इलेक्ट्रिसिटीनं सांगितलं. सगळ्या पक्ष्यांमध्ये घुबड हा एकमेव पक्षी कळप करून राहत नाही.
एकटीने कसं जगायचं हे घुबड आपल्याला चांगल्या प्रकारे सांगतं. माणसाच्या ह्या जगात एवढी गर्दी झाली आहे की तुम्हाला शहाणं म्हणून मिरवायचं असेल तर शहाण्यांनी मान्य केलेलं वेडंपण पांघरावं लागेल. पण तुम्हाला जर विक्षिप्त ठरवायचं असेल तर स्वतःचा वेगळा मार्ग शोधावा लागेल आणि तो मार्ग साहजिकच समाजमान्य मार्गापेक्षा वेगळा असावा लागेल. आणि हा मार्ग शोधण्याची वेळ तर आता तुमच्यावर आलेलीच आहे. जगातील कुठलीच गोष्ट परिपूर्ण नाही. परमेश्वराने सोनं निर्माण केलं, चाफ्याची फुलंसुद्धा त्यानंच निर्माण केली. मग त्याला सोन्याला चाफ्याचा वास नसता का देता आला? अपूर्णतेतही काही मजा असते. सोन्याकडून सुवासाची अपेक्षा मुळीच नाही, पण कमीत कमी सोन्याचे गुणधर्म तरी पूर्णत्वाने हवेत की नाहीत? अपूर्णतेत मजा आहे, पण माणूस ते कुठपर्यंत मानतो? जोपर्यंत ती अपूर्णता त्याच्या वाट्याला येत नाही तोपर्यंत. माणसं कृती विसरतात, पण हवेत विरणारे शब्द मात्र धरून ठेवतात. आपण हरवण्यासारखं आयुष्यात जरूर घडायला हवं, कारण अशा स्थळावरून परतताना माणूस माणूस राहत नाही, तर परतून येतं ते चैतन्य. वाऱ्याने उडवून दिलेल्या पाचोळ्याला आपण कुठे पडावं, कसं पडावं, जमिनीवर पडावं की पाण्यावर पडावं असं काहीच मत नसतं. ओळखी केल्याने सौख्याइतकाच त्रास पण होतो. एखाद्याची ओळख होते आणि नाविन्याला चटावलेले माणसाचं मन त्या ओळखीचाच विचार करत बसतं. शेवटी ही ओळख इतकी वाढत जाते की त्या ओळखीचेच बंधन होतं आणि कोणत्याही कारणाने त्या व्यक्तीच्या वागण्यात काही फरक झाला की आपण त्याचीच काळजी करत बसतो की आता हा असा का वागला. तेव्हा कोणत्याही माणसाची जास्त सवय लावून घेऊ नका, अन्यथा तुमच्या जीवनातील अनमोल असा वेळही नक्की वाया जाईल. पाठीला चमत्कारिक ठिकाणी खाज सुटावी, आपला हात वर पोहोचत नाही व दुसऱ्याला नक्की जागा सापडत नाही, अशी अवस्था जीवनातही बऱ्याचदाच होते. तेव्हा काही गोष्टी सोडून दिलेल्या खूप चांगल्या असतात. माणसाने आपलं आयुष्य इतकं धावपळीचं, दगदगीचं आणि अत्यंत वरवरचं करून घेतलंय. ही माणसं अशीच. यांना साय हवी, दूध तापवण्याचा खटाटोप नको, सुगंध हवा पण रोपट्याची मशागत नको, मुलं हवीत पण संगोपनाची यातायात नको, गती हवी पण प्रगती नको, प्रसिद्धी हवी सिद्धी नको. ही माणसं आयुष्य काढतात, जगत नाहीत. चालणारा माणूसच
पायाखाली किडीमुंगीची हत्या होत नाही ना हे बघतो. धावणारा माणूस फक्त तुडवण्याचंच काम करत धावतो. संसारातल्या प्रत्येक व्यक्तीची सुखाची कल्पना, सुखाच्या जागा, सुखाची साधनं ही वयानुरूप, काळानुसार निरनिराळी असतात आणि प्रत्येकजण त्याच्या कल्पनेतल्या सुखामागे पळतो. पण संसार टिकतो तो कसा? तर दुःख जेव्हा सगळ्यांचं एकच होतं तेव्हा घर उभं राहतं. तेव्हा एकमेकांची सुख दुःख समजून घ्या, दुःख कमी करण्याचा नक्की प्रयत्न करा.
माणसाला खूप हवं असतं, पण नेमकं काय ते मात्र माहीत नसतं. जगायचंय जगायचंय असं म्हणता म्हणता जगायचं म्हणजे नक्की काय करायचं तेच माहीत नसतं. क्षण असा उच्चार करेपर्यंत तो क्षण जुना झालेला असतो, भूतकाळ बनलेला असतो. तो क्षण गेला ह्याचं दुःख करण्यात पुढचाही क्षण निघून जात असतो. तेव्हा गेलेल्या क्षणांचा विचार करत बसू नका. आयुष्य संपत जातं, इच्छेला वेळ नसते, पण वेळ ही थांबणारी गोष्ट नाही. आत्महत्या करणारी माणसं जगण्यावरच प्रेम प्रकट करतात. हवं ते आयुष्य मिळत नाही म्हणून मरायचं, एक वेगळं मनासारखं आयुष्य मागणं हे जगण्यावरचंच प्रेम आहे. तेव्हा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद मानून जगायला शिका. प्रत्येक गोष्टीवरती प्रेम करायला शिका. निरनिराळ्या व्यक्ती निरनिराळ्या कारणांसाठी आवडतात आणि म्हणूनच प्रत्येकाशी जुळणारे संवादही वेगवेगळे असतात. ह्या सर्व धडपडीतून चालतो तो पूर्णत्वाचा वेध घेतो. ते स्थळ सापडलं की माणसं तिथंच स्थिरावतात. तेव्हा काही गोष्टी मिळवण्यासाठी काही वेळ हा जावंच द्यावा लागतो. कोमलतेत ताकद असते. पावसाचं पाणी आकाशातून पडतं, माती वाहून जाते, नद्यांना पूर येतो, भले भले खडक झिजतात, पाणी वाहतच राहतं. फुलंही पाण्यासारखीच कोमल असतात. एक दगड भिरकावला तर 10-12 फुलं खाली पडतात. ज्या दगडामुळं फुलं वेचायला मिळाली तो दगड कोणीतरी घरी आणत नाही, आपण फुलंच घरी आणतो. ती कोमेजतात, पण एवढ्याशा जीवनात तुम्हाला ती सुगंधच देतात. पाण्याचं सामर्थ्य त्याच्या सातत्यात असतं. प्रवाहात एखादा खडक आला तर पाणी त्याच्याशी झुंज देत बसत नाही, बाजूने वाट काढून निघून जातं. या वाहण्याच्या सातत्याने खडक लहान होत जातो आणि प्रवाह रुंदावत जातो. तेव्हा तुम्हीही आयुष्य जगत असताना एकाच ठिकाणी न अडकता मार्ग काढत पुढं जाण्याचा नक्की प्रयत्न करा. सातत्य म्हणजे काळ. काळाचे सामर्थ्य मोजता येणार नाही. अशा जबरदस्त शक्तीची साथ एवढ्याशा दिसणाऱ्या जलधारेच्या पाठीशी असते. कोणतेही शब्द ऐकावे लागले तरी त्या शब्दाच्या गीतात रूपांतर करण्याचं सामर्थ्य असणारी स्त्री जलधारा असते. साथीदाराला सुधारणेच्या खटाटोपात पडण्यापेक्षा त्याला वळसा देऊन पुढं जाणं चांगलं, कारण त्याच्या दृष्टिकोनातून त्याचं वागणं योग्यच असतं. जलधारा हो आणि वाहत राहा. तेव्हा पाण्यासारखं वाहत राहा, थांबून नका राहू. कोणी चांगलं म्हटल्यामुळे मी चांगला ठरत नाही किंवा कोणी वाईट म्हटल्यामुळे कोणी वाईट ठरत नाही. आपण कसे आहोत हे ज्याचं त्याला पक्कं माहीत असलं पाहिजे आणि माहीत असतं. माणूस निर्भय होतो, त्यासाठी स्वतःचीच ओळख स्वतःला व्हावी लागत असते.
शरण आल्याने फरक पडत नाही. रिअलायझेशन केवळ पाय पकडून होत नाही. क्षमा मागणारा माणूस जास्त धोकादायक. क्षमा मागणं, चूक कबूल करणं हा बहाणा असतो. पुन्हा पहिल्याच मार्गावर जाण्याचा परवाना असतो. कारण वाकावं लागलं ह्याचं खोलवर राग असतो. कुणाचा तरी अपमान केला, असभ्य उद्गार काढलं, आपल्या प्रतिमेला तडा गेला, तो साधण्यासाठी माणूस क्षमा मागतो. आपण मूळचे तसे नाही आहोत हे ठसवण्याचा तो दुबळा प्रयत्न करत असतो. क्षमा मागण्याने पुन्हा पहिल्यासारखं वागण्याची मोकळीक मिळते. त्याऐवजी आपल्याला क्षमा कोणत्या कारणासाठी मागावी लागत आहे याचंही आत्मपरीक्षण करा आणि स्वतःमध्ये सुधारणा करा. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.